जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्थापना दिनाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस दलातर्फे दरवर्षी दोन जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान पोलीस रायझींग डे सप्ताह साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने आज नंदुरबार शहरात नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे नागरिकांसह मोटरसायकल चालकांना हेल्मेटलाचे महत्त्व कळावे या उद्देशाने नंदुरबार जिल्हा पोलीस मुख्यालयातील कर्मचारी तसेच वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यातर्फे मोटरसायकलवर हेल्मेट परिधान करून नंदुरबार पोलीस मुख्यालयापासून ते शहरातील मुख्य रस्त्यांवर हेल्मेटच्या वापराच्या महत्वसंदर्भात मोटरसायकल रॅलीचे जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजन करण्यात आले होते. सदरची रॅली ही नंदुरबार जिल्हा पोलीस मुख्यालयापासून ते नवापूर चौफुली, धुळे चौफुली मार्गे शहरातील मोठा मारुती, अंधारे चौक, हाट दरवाजा, गांधी पुतळा, उड्डाणपूल मार्ग, गिरिविहार gate, Sindhi colony, C B petrol pump येथून पुनश्च त्याच मार्गाने परतून नेहरू पुतळा मार्गे बसस्थानक, महाराणा प्रताप चौक, अंधारे चौकातून धुळे चौफुली मार्गे पोलीस मुख्यालयाच्या कार्यालयात या मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार न्यूज, नंदुरबार.